विधानसभेसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला. शरद पवार पुन्हा सुपरहिट पॅटर्न वापरण्याच्या तयारीत. लोकसभा निवडणुकीत राज्यात जबरदस्त कामगिरी करणारी महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागली आहे आणि त्यासाठी जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला धोबी पछाड देणाऱ्या महाविकास आघाडीनं विधानसभेत त्याच कामगिरीची पुनरावृत्ती करण्यासाठी कंबर कसली. त्यासाठी जागा वाटपाचा विषय लवकर मार्गी लावण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न आहे. काँग्रेस आणि ठाकरे सेनेला प्रत्येकी शंभर तर शरद पवार गटाला ऐंशी जागा मिळण्याची शक्यता आहे. जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेतून ही आकडेवारी समोर आली. लोकसभेत काँग्रेस राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला. सतरा जागा लढवणाऱ्या काँग्रेसला तेरा जागांवर यश मिळालं. गेल्या लोकसभेला काँग्रेसला राज्यात केवळ एक जागा मिळाली होती, पण यंदा तेरा जागा मिळवणाऱ्या काँग्रेसनं विधानसभेला शंभरपेक्षा अधिक जागा लढवण्याची तयारी सुरू केली. त्यासाठी काँग्रेस आग्रही आहे. पण महाविकास आघाडीतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस शंभर जागावर लढेल. लोकसभेला सर्वाधिक एकवीस जागा लढवणाऱ्या ठाकरे सेनेला केवळ नऊ जागावर यश मिळालं. लोकसभेला महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा ठाकरे सेनेनं लढवल्या, पण त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. पण विधानसभेला ठाकरे सेना नव्वद ते शंभर जागा लढवण्याच्या तयारीत आहे. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गटाला सर्वात कमी जागा मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाला ऐंशी जागा मिळू शकतात, तर उर्वरित जागा लहान पक्षांना सोडल्या जाऊ शकतात. छोट्या पक्षांना आठ ते दहा जागा मिळण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीचं जागा वाटप लवकरात लवकर पूर्ण करण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न असल्याचं काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्यानं सांगितलं. मित्र पक्षांमध्ये चर्चेच्या आणखी फेऱ्या होतील, त्यातून जागा वाटपाबद्दल एकमत होईल. प्राथमिक चर्चेनुसार काँग्रेस ठाकरे सेनेला प्रत्येकी शंभर तर शरद पवार गटाला ऐंशी जागा सुटू शकतात. बाकीच्या जागा मित्र पक्षांना सोडल्या जातील. जागा वाटपात फार मोठे बदल होणार नाहीत, अशी माहिती या नेत्यानं दिली. महाविकास आघाडीतील तीन मोठ्या पक्षांनी प्रत्येकी नव्वद जागा लढवाव्यात असं शरद पवार गटानं सुचवलं होतं. पण काँग्रेस आणि ठाकरे सेनेनं अधिकच्या जागांची मागणी केली. आम्हाला ऐंशीपेक्षा जास्त जागा हव्या आहेत, पण आम्ही आकड्यावरून आडमुठी भूमिका घेणार नाही. त्यापेक्षा आम्ही स्ट्राईक रेटवर जास्त लक्ष देऊ आणि अधिकाधिक जागा जिंकू, असं शरद पवार गटाच्या नेत्यानं सांगितलं. लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीत सर्वात कमी जागा शरद पवार गटानं लढवल्या. पवार गटानं केवळ दहा जागांवर निवडणूक लढवली. यापैकी आठ जागांवर त्यांनी विजय मिळवला. तुतारी चिन्हामुळे झालेल्या संभ्रमानं सातारची जागा गेली, अन्यथा आम्ही नऊ जागा जिंकल्या असत्या, असा दावा शरद पवार गटाच्या नेत्यानं केला.
शरद पवार गटाचा लोकसभा निवडणुकीतील स्ट्राईक रेट ऐंशी टक्के होता. राज्यातील कोणत्याच पक्षाला अशी कामगिरी करता आलेली नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब.